विजय मुगुंरवाडी यांना राष्ट्रीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार. चौतीस वर्षांच्या शिक्षण सेवेचा राष्ट्रीय स्तरावर गौरव. शिक्षण, समाजकार्य आणि निष्ठावान सेवेसाठी गोव्यात सन्मान.
एस एम हायस्कूल बसर्गे येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक विजय मुगुंरवाडी यांना त्यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक आणि सामाजिक योगदानाबद्दल राष्ट्रीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्काराने गोवा येथे सन्मानित करण्यात आले. National rural development foundation Belagavi यांच्यातर्फे आयोजित कार्यक्रमात दिल्ली, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरातमधील निवडक व्यक्तींना हा सन्मान देण्यात आला. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि अरविंद घटी यांच्या हस्ते मुगुंरवाडी यांना विशेष प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह व अभिनंदनपत्र प्रदान करण्यात आले. चौतीस वर्षे हायस्कूलच्या मुख्याध्यापक पदावर कार्यरत असताना मुगुंरवाडी यांनी दररोज नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना गणित व इंग्रजी विषयाचे मोफत मार्गदर्शन केले. त्यांच्या या कार्याचा पंचक्रोशी परिसरातील पालक, विद्यार्थी व शैक्षणिक क्षेत्रात विशेष ठसा उमटलेला आहे. पुरस्कार सोहळ्याला सैन्यदल, चित्रपट व शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांसह विविध मठाधीशही उपस्थित होते. हलकर्णी गावाचा हा गौरव पंचक्रोशीत आनंदाने साजरा होत असून त्यांच्या सेवाभावाचे कौतुक सर्वत्र होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.